सोनचाफा महिला मंडळ गणेशोत्सव उत्साहात. सिन्नर येथील द्वारकानगर परिसरात सर्व महिला भगिनींनी एकत्र येत सोनचाफा महिला मंडळ स्थापन केलं आणि गणेश उत्सव उत्साहात साजरा करण्यात येत आहे. यावेळी मित्रमेळा परिवार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र ताजने तसेच नाशिक महानगरपालिकेच्या नगरसेविका डॉक्टर सीमा राजेंद्र ताजने यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत आणि सत्कार मंडळाच्या अध्यक्ष वैशाली ताजने, उपाध्यक्षा जयश्री विसपुते, खजिनदार जयश्री पवार यांच्या हस्ते करण्यात आले. दहा दिवस चालणाऱ्या या उत्सवात लहान मुलांसाठी संगीत खुर्ची, लिंबू चमचा, तळ्यात मळ्यात, स्लो सायकलिंग, रनिंग रेस, आंधळी कोशिंबीर यासारखे खेळ आणि स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. तसेच महिलांसाठी संगीत खुर्ची, पाककृती स्पर्धा, विविध खेळ आयोजित करण्यात आले आहेत. कार्यक्रमासाठी विरेश ताजने, विजय पवार, गणेश पवार, हनुमान जगताप, पवन सिंग, सुरेश केकान, अशोक सिंग, किरण पवार, प्रकाश विस्पुते, संदीप मुदगल, राजेंद्र लांडगे यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वंदना पवार, मोनिका केकान, दीपाली काळोखे, अनिता मुदगल, प्रिया लांडगे, आकांक्षा जगताप, रिंकी चौधरी, बबिता सिंग, पूजा पवार, वैशाली पाटील आदी महिला सदस्य प्रयत्नशील आहेत. आज सर्वच क्षेत्रात महिलांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवला असून आध्यात्मिक, धार्मिक, सार्वजनिक कामात एकत्र येत सोनचाफा महिला मंडळ स्थापन करत एक चांगला पायंडा पाडला असून त्यांच्या शुभकार्यास कायम सहकार्य आणि साथ देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे प्रतिपादन राजेंद्र ताजने यांनी यावेळी केले. KVR NEWS प्रतिनिधी रोहित अंकुश, नाशिक रोड.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.